ऑक्टोबर 2019 मध्ये विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्यापासून राज्याच्या राजकारणात एक वाक्य परवलीचं बनलं होतं, ते म्हणजे बंद दाराआडची चर्चा. Vidhansabha निवडणुकीच्या आधी भाजपचे तेव्हा अध्यक्ष असलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्याशी बंद दाराआड चर्चा केली. शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देण्याचं आश्वासन त्यांनी आपल्याला दिलं होतं, असा दावा तेव्हा एकसंध असलेल्या शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला होता. आपल्या या दाव्याचा आधार घेऊन त्यांनी भाजपशी असलेली युती मोडीत काढली आणि मुख्यमंत्रीपद मिळवलं. तेव्हापासून बंद दाराआड अशी चर्चा झाली की नाही यावर दोन्ही बाजूंनी दावे प्रतिदावे करण्यात आले. बंद दाराआड म्हटल्यामुळे त्यासाठी पुरावा असण्याची काही शक्यता नव्हतीच, परंतु भाजपच्या जवळजवळ सर्व नेत्यांनी अशी काही चर्चा झाल्याचं स्पष्ट नाकारलंय. बंद दाराआड झालेली चर्चा या कल्पनेवर स्वतः शिवसेना नेत्यांपासून शरद पवार, काँग्रेस नेते, भाजप नेते आणि अगदी raj thackeray यांनीही बोलून झालंय. त्या Vidhansabha निवडणुकीच्या आधी आणि नंतर काय झालं यावर अनेक धक्कादायक गौप्यस्फोट आणि भांडाफोड अजूनही होतीये. त्यातच आता अजित पवारांनी 2019च्या सत्तांतराआधी अदानी आणि अमित शहांसोबत झालेल्या बैठकीबद्दल गौप्यस्फोट केलाय. काय हा गौप्यस्फोट, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. राज्याच्या 60 वर्षांच्या राजकारणात जेवढ्या सुरस घटना घडल्या नसतील तेवढ्या त्या 4-6 महिन्यात घडल्या की काय असं वाटू लागावं इतके किस्से या संबंधात बाहेर पडतायत. आता उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी केलेला गौप्यस्फोट हा त्या मालिकेतील सर्वात नवा भाग आहे. महाराष्ट्रात सरकार स्थापनेबाबत नोव्हेंबर 2019 मध्ये नवी दिल्लीत उद्योगपती Gautam Adani यांनी बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीला शरद पवार हे उपस्थित होते असा त्यांनी दावा केलाय. या बैठकीला 5 वर्ष झाली. ही बैठक कुठे झाली ते सर्वांना माहित आहे. दिल्लीत एका उद्योगपतीच्या घरी ही बैठक झाली. एक नाही तर 5 बैठका झाल्या. तिला अमित शहा होते, Gautam Adani होते, अजित पवार होते, पवार साहेब होते, सर्वजण होते. सर्व काही निश्चित झालं होतं असं अजित पवार म्हणाले. त्यामुळे राज्याच्या राजकारणात परत खळबळ उडणं स्वाभाविक होतं. त्यावर प्रतिक्रिया येणंही स्वाभाविक होतं. भाजप राष्ट्रवादी काँग्रेसच्या या कथित बैठकीत उद्योगपती Gautam Adani उपस्थित नव्हते, मात्र शरद पवार होते. नंतर त्यांनी आमचा विश्वासघात केला असा दावा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केला. ही बैठक झाली पण ती अदानी यांच्या निवासस्थानी नव्हती किंवा ते उपस्थित सुद्धा नव्हते. माझ्याशिवाय या बैठकीला गृहमंत्री अमित शहा, शरद पवार, प्रफुल्ल पटेल आणि अजित पवार उपस्थित होते असं फडणवीस म्हणाले. इतकंच नाही तर सरकारची स्थापना, खात्यांचं वाटप आणि पालकमंत्र्यांची नियुक्ती यावर या बैठकीत मॅरेथॉन चर्चा झाली.
योजना राबवण्याची जबाबदारी माझ्यावर आणि अजित पवारांवर सोपवण्यात आली होती. योजना अंमलात येण्याच्या प्रक्रियेत असतानाच शरद पवारांनी गुपचूप माघार घेतली. पवार अशा पद्धतीने माघार घेतील असं आम्हाला वाटलं नव्हतं, असंही यावेळी फडणवीस म्हणाले. फडणवीस यांचे कट्टर प्रतिस्पर्धी शरद पवार यांनी त्यांच्या म्हणण्याला दुजोरा दिलाय. कोणत्याही मुद्द्यावरून या दोन नेत्यांमध्ये एकमत होण्याची ही दुर्मिळ घटना म्हणावी लागेल. अर्थात त्यात शरद पवार यांनी तपशिलामध्ये थोडा फरक केलाय. फडणवीस यांच्याप्रमाणेच या बैठकीत अदानी यांनी भाग घेतला नाही हे पवारांनी मान्य केलंय. या बैठकीला ते स्वतः तसंच अमित शहा आणि अजित पवार होते हे सुद्धा त्यांनी मान्य केलंय. परंतु फडणवीस म्हणतात की ही बैठक त्रयस्थ ठिकाणी झाली, तर पवार म्हणतात की गौतम अदानी हेच या बैठकीचे यजमान होते. The news minute news laundry या संकेतस्थळांना दिलेल्या मुलाखतीत शरद पवार यांनी या बैठकीची कबुली दिली आहे. माझ्या अनेक सहकाऱ्यांनी मला सांगितलं की आपण भाजपसोबत गेलो तर त्यांच्या विरुद्ध सुरू असलेले खटले मागे घेण्यात येतील. मी त्याला तयार नव्हतो, कारण भाजप दिलेला शब्द पाळेल यावर माझा विश्वास नव्हता. मात्र आपण खुद्द अमित शहांकडूनच शहानिशा करून घेऊया असं त्यांनी सांगितल्यावर अदानींच्या निवासस्थानी भोजनाला आपण उपस्थित राहिलो. अमित शहा त्यावेळी उपस्थित होते असं शरद पवारांनी म्हटल्याचं प्रसिद्ध झालंय. खरं तर अजितदादांनी केलेल्या या दाव्यामध्ये आश्चर्यकारक काहीही नाही. भाजप आणि विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गौतम अदानी यांच्याशी जवळीक असल्याचे आरोप काँग्रेस सातत्याने करत आली. rahul gandhi यांनी गेली 10 वर्ष तो एकमेव मुद्दा कायम ठेवलाय. अगदी राज्यात हे राजकारण पेटलेलं असताना rahul gandhi तिकडे नांदेडमध्ये अदानी यांच्यावरूनच सरकारला लक्ष्य करत होते. या सरकारने धारावी अदानींना आंदण दिली आहे असा आरोप ते करत होते. इतकंच नाही तर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही अजितदादांच्या या दाव्यामुळे भाजप आणि अदानी किती जवळ आहेत हे स्पष्ट झाल्याचं म्हटलंय. परंतु शिवसेना आणि काँग्रेस यांच्याशी सत्तेचा सौदा करत असताना शरद पवार अदानींच्या मार्फत भाजपच्या जवळ का जात होते याबाबत मात्र त्यांनी मौन पाळलंय. सांगायचा मुद्दा हा की काँग्रेसला अदानींचं वावडं, खरं तर काँग्रेसलाही त्यांचं वावडं नाही, कारण राजस्थान आणि तेलंगणातील काँग्रेस सरकारांनी अदानींशीच व्यवहार केलेत. असं असलं तरी शरद पवारांचे त्यांच्याशी काहीही संबंध नव्हते. राज्यातील महाविकास आघाडी सरकार कोसळण्याच्या केवळ एक महिना आधी जून 2022 मध्ये गौतम अदानी यांनी बारामतीचा दौरा केला होता. त्यावेळी शरद पवारांचे नातू रोहित पवार यांनी स्वतः त्यांच्या गाडीचं सारथ्य केलं होतं. ही गोष्ट ताजी आहे. महाविकास आघाडी गेल्यानंतरही शरद पवार यांनी सातत्याने अदानी यांची पाठराखण केली. एवढं कशाला, अजित पवारांनी बंड केल्यानंतर केवळ 2 महिन्यांच्या आत सप्टेंबर 2023 मध्ये शरद पवार यांनी अदानी यांची भेट घेतल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. विशेष म्हणजे ही भेट गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये झाली अशी चर्चा होती. त्यातही गंमत म्हणजे अमित शहा त्यावेळी गुजरातमध्ये आणि अहमदाबाद इथेच होते. त्यामुळे या तिघांमध्ये परत काही खिचडी शिजतीये की काय यावर अनेक दिवस कयास लावले जात होते. आता या सर्व प्रकरणात खरी गोची झाली ती उद्धव ठाकरे यांची.
अजित पवार यांनी केलेला दावा खरा असेल आणि ज्या अर्थी फडणवीस व शरद पवारांनी जवळजवळ त्यावर सहमती दर्शवली आहे त्या अर्थी तो नक्कीच खरा आहे. तर त्याचा अर्थ असा होतो की नोव्हेंबर 2019 मध्ये शरद पवारांनी एकीकडे शिवसेना भाजप युतीत बिब्बा घालून ती फोडली आणि दुसरीकडे स्वतः भाजपशी सरकार स्थापनेची चर्चा करत होते. उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांच्या भरवशावर भाजपशी असलेल्या युतीला लाथ मारली, काँग्रेसच्या आग्रहाखातर हिंदुत्व सोडून सेक्युलरिझमचा अंगीकार केला आणि स्वतःचे राजकीय धर्मांतर केलं. यातून त्यांच्या हाती काय आलं तर पक्षातील फूट आणि राजकीय वनवास. आज उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना अस्तित्वासाठी लढतीये. मुख्यमंत्री पदासाठी त्यांची दावेदारी काँग्रेस आणि शरद पवार दोघांनीही खुबीने खोडून काढली आहे. 80च्या दशकानंतर म्हणजे शिवसेना मुंबई सोडून महाराष्ट्रात पसरली तेव्हापासून सर्वात कमी जागा लढवण्याची वेळ त्यांच्यावर आता आली आहे. त्यांच्या नव्या मित्रपक्षांचीही मदत त्यांना मिळत नाहीये. या सर्व परिस्थितीत आपण पुरते फसवलो गेलो याची जाणीव त्यांना आता होत असणार, एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.